नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जगद्गुरू. बहुजन विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण वाचत आहोत डॉक्टर आ ह. साळुंखे लिखित विद्रोही तुकाराम. त्याचा पहिला विषय होता सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरूपात. त्यातील आज आपण सुरुवात करणार आहोत टिळकांचा तुरुंगवास व्यवहार शून्यतेचा द्योतक मानायचा प्रश्नचिन्ह. हे लेखक टिळकांचा तुरुंगवास, समाजकार्यामुळे आगरकरांकडून झालेली कुटुंबाची उपेक्षा, सावरकरांनी समुद्रात घेतलेली उडी या कृतींवर व्यवहारशून्यतेचा, संसाराला विटल्याचा व घाबरल्याचा आरोप ठेवणार आहेत काय? ते तसे करणार असतील तरच त्यांनी तुकारामांची रेखाटलेली प्रतिमा प्रामाणिकपणे रेखाटली असे म्हणता येईल. प्रत्यक्षात ते असे काहीही आणि कधीही करणार नाहीत. मग तुकारामांच्या जीवितकार्याचा अर्थ लावण्याच्या बाबतीत मात्र हे लोक गोंधळ का बरे उडवीत आहेत? ब्राह्मण्याच्या चौकटीत न बसणारांच्या प्रतिमा उघडपणे वा छुपेपणाने अशाच छिन्न विच्छिन्न करायच्या असतात. हा त्यांचा वारसा आहे आणि त्याचे अधिक विवेचन मी पुढे करणारच आहे. पुढचा विषय आहे किडक्या लेखण्या. अहो, या लेखकांचा दृष्टिकोन घेऊन आपण जगातील महान स्त्री पुरुषांच्या चरित्रांचा अर्थ लावू लागलो तर आजवरचे सगळे स्वातंत्र्य योद्धे हे संसाराला विटून लढाईत उतरणारे पळपुटे ठरतील. भगतसिंगासारख्या महापुरुषांना कुटुंबाची जबाबदारी न पेलल्याबद्दल कुटुंबियांच्या बाबतीत कृतघ्न ठरवावे लागेल. समाजाच्या, राष्ट्राच्या हितासाठी, संरक्षणासाठी, विकासासाठी स्वतःचे आयुष्य आयुष्य ओवाळून टाकणाऱ्या स्त्री पुरुषांना बावळट म्हणून संबोधण्याचा प्रसंग येईल. पण प्रत्यक्षात आपण असे करीत नाही. महान व्यक्तींच्या चरित्रांचे मूल्यमापन करण्यासाठी संकुचित कसोट्या लावणाऱ्यांच्या लेखण्या किडक्या आहेत असेच आपण मानायला हवे. अशा स्थितीत पुरुषोत्तम लाड, पांडुरंग कवडे, सुदाम सावरकर, दिलीप चित्रे, सदानंद मोरे यांच्यासारखे काही मोजके अपवाद वगळता इतरांनी आपल्यापुढे ठेवलेली तुकारामांची प्रतिमा आपण जशीच्या तशी स्वीकारू शकत नाही. याचा अर्थ लाड वगैरेंनी लेखाटलेली रेखाटलेली प्रतिमा चिकित्सा न करता आंधळेपणाने स्वीकारायची असा नाही. पण त्यांच्याखेरीज इतरांनी रेखाटलेल्या प्रतिमेच्या बाबतीत मात्र कमालीची सावधगिरी व जागरूकता बाळगली पाहिजे असा याचा अर्थ आहे. पुढचा विषय आहे ब्राह्मण्याची चौकट मोडावी लागेल.
हे इतर लेखक जेव्हा एखाद्या विषयावर लेखन करतात तेव्हा ते त्या विषयाला अनुसरून योग्य ती चौकट तयार करीत नाही, तर त्यांच्याकडे ती अगोदरच तयार असते. या चौकटीला ब्राह्मणाची चौकट असे म्हटले तरी ते गैर, अवास्तव वा अतिशयोक्त ठरणार नाही. ते जेव्हा लेखनाला प्रत्यक्ष सुरुवात करतात तेव्हा विषय कोणा कोणताही असला तरी ते त्याला या चौकटीतच बसवतात. तो बसू शकत नसला तरी मारून मुटकून बसवतात, त्याची छाटणी ताटणी करून बसवतात. या प्रयत्नात त्यांची चौकट कायम शाबूत राहते. विषय मात्र अनेकदा रक्तबंबाळ होतो, त्याचे लचके तोडले जातात. चौकट प्रभावी राहते, विषय मात्र निष्प्रभ होतो, गुदमरून कोमेजून जातो. विषयाचे स्वरूप, आवाका वगैरे पाहून चौकटीला आकार दिला जात नाही, तर चौकटीच्या तुरुंगात विषयच बंदिस्त होऊन जातो. तुकारामांचे चरित्र लिहितानाही या लेखकांकडे ही चौकट तयार असतेच, स्वाभाविकच. वैदिक, ब्राह्मणी हितसंबंधांना बाधक वा मारक ठरेल अशा पद्धतीने त्यांच्या वास्तव चरित्राला उसळू द्यायचे नाही, हे या लेखकांचे मूलभूत गृहीतक असते. तुकारामांविषयी आदर असल्याचे कितीही दाखवले तरी या गृहीतकावर एखादा पुसटसा ओरखडाही उठणार नाही याची हे लेखक खबरदारी घेतात. बरेचसे ब्राह्मणेतर लेखकही या चौकटीत का व कसे अडकतात याचे विवेचन मी पुढे योग्य ठिकाणी करीन. मी म्हणजे डॉक्टर आ ह साळुंखे. येथे सध्या एवढेच ध्यानात घ्यायचे की तुकारामांचे वास्तव व्यक्तिमत्व समजावून घेण्यासाठी आपल्याला या लेखकांनी वापरलेली चौकट मोडून टाकावी लागेल. या चौकटीत अडकवलेली तुकारामांची प्रतिमा कशी खुजी झाली आहे, खुरटून काळवंडून गेली आहे, ते एव्हाना चांगलेच स्पष्ट झाले आहे असे मला वाटते. अर्थात हा प्रकार काही फक्त कर्जखते बुडवणे वा दुष्काळात ईश्वरभक्तीकडे वळणे या घटनांपुरता मर्यादित नाही. तुकारामांचे ब एकूण सगळे चरित्र लोकांपुढे मांडतानाच क्लेशकारक असा विपर्यास झाला आहे. वेदादी शास्त्रे, वर्णव्यवस्था, यज्ञादी कर्मकांड, गुरु शिष्यांचे संबंध, ईश्वराचे स्वरूप, चमत्कार, दैववाद व प्रयत्नवाद इत्यादी बाबतीत त्यांनी घेतलेली भूमिका नीटपणाने आपल्यापर्यंत आलेली नाही, अजिबात नाही. त्यांच्यावर झालेला खटला, म्हणजे त्यांच्यावर जो खटला भरला होता धर्मपीठापुढे तो खटला, त्यांच्या संपत्तीची जप्ती, त्यांच्यावरील बहिष्कार, त्यांची गावातून हकालपट्टी करण्याचा आदेश, त्यांचा अन्य मार्गाने झालेला छळ, त्यांच्या आयुष्याची अखेर, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे कुटुंब देशोधडीला लागण्याची घटना, या बाबीही आपल्यापुढे वास्तव स्वरूपात आलेल्या नाही, म्हणून ही धडपडे. पुढचा विषय, हृदय जाणून घेण्याचा प्रयत्न. येथून पुढचे लेखन म्हणजे तुकारामांचे अस्सल व्यक्तित्व समजून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न होय. हा त्यांचे हृदय जाणून घेण्याचा प्रयत्न होय, त्यांच्या हृदयाची स्पंदने अनुभवण्याचा प्रयत्न होय. ही त्यांची स्वप्ने त्यां स्वतःच्या नजरेने पाहण्याची इवलीशी धडपड आहे. ही तुकाराम जी उत्कटपणे जगले आणि उत्स्फूर्तपणे बोलले त्याचा अन्वयार्थ लावण्याची धडपड आहे. हे त्यांचे समग्र चरित्र नव्हे की त्यांच्या जीवित कार्याचे व तत्वज्ञानाचे सर्व सर्वंकष विवेचन नव्हे. हे तुकारामांचे तुकारामत्व जाणून घेण्याच्या दिशेने टाकलेले केवळ एकच पाऊल आहे. आता या दिशेने जाताना पुढच्या प्रकरणात तुकारामांनी वेदांविषयी घेतलेल्या भूमिकेचे थोडे विवेचन करूया. पुढचा विषय आहे दोन नंबरचा भाग, वेदांचे अंकित नसल्याची घोषणा. ते आपण पुढच्या भागात बघूया. जय जगद्गुरु, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.